सियासत की गली में हर कदम नया मोड़ लाता है, जो कल बादशाह था आज राही बन जाता है. दिल्लीच्या राजकीय नकाशावर तब्बल सत्तावीस वर्षांनी कमळ फुललं आहे. भाजपने Arvind Kejriwal यांच्या आपला मोठा धक्का देत सत्ता काबीज केली. दिल्लीत निवडणुकीपूर्वी बऱ्याच नाटकीय घडामोडी पाहायला मिळाल्या. केजरीवाल यांना अटक, अतिशी यांचं हंगामी मुख्यमंत्रीपद, जोरदार प्रचार आणि शेवटी मतदारांनी दिलेला कौल. दोन हजार पंधराच्या विधानसभा निवडणुकीत सदुसष्ट आमदार आणि दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीत बासष्ट आमदार निवडून आणणारा आम आदमी पक्षाला दोन हजार पंचवीस मध्ये बावीस जागांवरच समाधान मानावं लागलं. तर भाजपाने अठ्ठेचाळीस जागांचा आकडा गाठत बहुमत मिळवलं आहे. निवडणुकीआधी भाजपने कोणालाही मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून जाहीर केलं नव्हतं. त्यामुळे दिल्लीच्या नवनिर्वाचित सरकारच्या नेतृत्वासाठी जोरदार चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत काही अनुभवी, काही युवा आणि काही आश्चर्यकारक नावं समोर आली आहेत. नेमके कोणते आहेत ते चेहरे जे दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत सर्वात वर आहेत आणि दिल्ली विधानसभा निवडणुकीमागची भाजपची रणनीती नेमकी काय होती तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याआधी आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. भाजपाच्या रणनीतीतून स्पष्ट होतंय की दिल्लीचा हा विजय केवळ निवडणूक लढवण्याचा नव्हता, तर रणनीतीपूर्वक मास्टर स्ट्रोक खेळण्याचा होता आणि या मास्टर स्ट्रोक मधूनच पुढच्या मुख्यमंत्र्याचं नाव ठरणार आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली भाजपने संपूर्ण देशभर निवडणुका जिंकल्या आहेत. दिल्लीसाठीही मोदींच्या लोकप्रियतेचा फायदा झाला. लोकसभेत दिल्लीत सात पैकी सात जागा जिंकणाऱ्या भाजपसाठी ही विधानसभा निवडणूक प्रतिष्ठेची होती. त्यातच केजरीवाल सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. विशेषतः दारू घोटाळ्यामुळे निवडणुकीपूर्वी केजरीवाल यांना तुरुंगात जावं लागलं. यातून आपला मोठं नुकसान झालं आणि भाजपाला ही संधी मिळाली. मंडळी, दिल्ली जिंकण्यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे पूर्वांचली मतदार, जे बिहार आणि उत्तर प्रदेशातले मतदार आहेत, दिल्लीत मोठ्या प्रमाणात आहेत. Manoj Tiwari सारख्या नेत्यांच्या माध्यमातून भाजपने त्यांचं मत आकर्षित केलं. आता पाहूयात दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत असलेली नावं. यातलं पहिलं नाव आहे ते Pravesh Verma, ज्यांना जायंट किलर समजलं जातं. नवी दिल्ली मतदारसंघातून Arvind Kejriwal यांचा पराभव करणारे Pravesh Verma यांचं नाव सर्वाधिक चर्चेत आहे. ते दिल्लीचे माजी मुख्यमंत्री साहेब सिंग वर्मा यांचे सुपुत्र आहेत. भाजपाच्या पारंपरिक जाट मतदारांना आकर्षित करणारं हे नाव.
मोठ्या नेत्यांना पराभूत करण्याचं धाडस दाखवल्यामुळं, तसंच केंद्र आणि संघटनेत संबंध आणि ग्रामीण भागात प्रभाव असल्यामुळं भाजप त्यांना मुख्यमंत्री बनवू शकतो. या यादीतलं दुसरं नाव आहे ते Manoj Tiwari यांचं. पूर्वांचली लोकांचा चेहरा, लोकप्रिय भोजपुरी अभिनेता आणि खासदार Manoj Tiwari यांचं नावही मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहे. भाजपाच्या मास अपीलसाठी योग्य असा चेहरा, तसंच युवा मतदारांमध्ये त्यांचा प्रभाव मोठा असल्यामुळं आणि पूर्वांचली लोक मतदारांमध्ये लोकप्रिय असल्यामुळं भाजपाला त्यांच्या माध्यमातून बळ मिळू शकतं, त्यामुळंच त्यांचं नाव खास आहे. आता या यादीतलं तिसरं नाव म्हणजे Virendra Sachdeva, जे भाजपाचे रणनीतिकार आहेत. भाजपाचे दिल्ली प्रदेशाध्यक्ष Virendra Sachdeva यांनी संपूर्ण निवडणूक व्यवस्थापनात महत्त्वाची भूमिका बजावली. भाजपाच्या विजयाचं मोठं श्रेय त्यांना दिलं जातं. भाजपासाठी दिल्लीतील स्ट्रॅटर्जी मास्टर आणि पक्ष संघटनेत मजबूत पकड असल्यामुळं, तसंच संघ परिवाराच्या विश्वासाचा चेहरा असल्यामुळं भाजप Virendra Sachdeva यांच्यावर डाव लावू शकतो. आता यातलं चौथं नाव आहे ते bansuri Swaraj यांचं. माजी केंद्रीय मंत्री सुषमा स्वराज यांच्या कन्या bansuri Swaraj या भाजपाच्या नवीन चेहऱ्यापैकी एक आहेत. महिला नेतृत्वासाठी आदर्श पर्याय म्हणून तसंच वडिलांची प्रतिष्ठा आणि भाजपाशी दृढ संबंध असल्यामुळं दिल्लीच्या पहिल्या युवा महिला मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. महिला नेतृत्वास प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं भाजप त्यांच्यावर विश्वास ठेवू शकतो. या यादीतलं पाचवं नाव आहे ते smruti Irani यांचं, ज्या भाजपाच्या एक लोकप्रिय चेहरा म्हणून ओळखल्या जातात. भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या smruti Irani यांचंही नाव मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत आहे. अमेठीमधून Rahul Gandhi यांना पराभूत करून त्यांनी भाजपसाठी मोठा विजय मिळवला होता. राष्ट्रीय स्तरावर प्रभावी नेत्या म्हणून त्या ओळखल्या जातात. तसंच महिला मतदारांमध्ये लोकप्रिय असल्यामुळं पक्ष संघटनेसोबतच केंद्रासोबत चांगले संबंध असल्यामुळं त्यांचंही नाव टॉपवर आहे. आता काही महत्त्वाच्या घटकांवर भाजप मुख्यमंत्री पदाबद्दल अंतिम निर्णय घेऊ शकतो. पहिला म्हणजे सामाजिक समीकरण. दिल्लीतील जाट, पंजाबी, पूर्वांचली, दलित आणि व्यापारी वर्ग यांचं प्रतिनिधित्व कोण करेल हा घटक महत्त्वपूर्ण ठरेल. तर भाजपामध्ये ज्यांना संघटनात मोठा अनुभव आहे त्यांना संधी मिळू शकते. यामध्ये पंतप्रधान Narendra Modi आणि अमित शहा यांची भूमिका महत्त्वाची असेल. मोदी शहा यांची जोडी कोणत्या चेहऱ्यावर विश्वास ठेवते यावर अंतिम निर्णय अवलंबून असेल. मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा येत्या दहा दिवसात होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री पदासोबतच एक उपमुख्यमंत्रीही दिला जाऊ शकतो. त्यामागचं कारण म्हणजे पूर्वांचली, जाट आणि पंजाबी मतदारांना खुश करण्यासाठी हा निर्णय घेण्याची शक्यता आहे.
दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपाचा विजय म्हणजे केवळ एक संख्यात्मक विजय नाही, तर रणनीतिक विजय आहे. गेल्या सत्तावीस वर्षात भाजपाने अनेक चढ उतार पाहिले, मात्र यंदा भाजपाने दिल्ली मिशन पूर्ण करताना स्पष्ट संदेश दिला आहे. मोदी लाट अजूनही कायम आहे. तुमच्या मते दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी या चेहऱ्यांपैकी कोण सर्वात योग्य आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच महत्त्वाची आणि माहितीपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या Adhunik Kesari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.